Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, तुमची बाग सक्सेस होत नसेल,
शेतकरी मित्रांनो, तुमच्या बागेमध्ये फ्लावरिंग होत नसेल,
शेतकरी मित्रांनो तुमच्या बागेत फुलगळ होत असेल,
शेतकरी मित्रांनो तुमच्या बागेमध्ये तुम्हाला सेटिंगला अडचण येत असेल तर
शेतकरी मित्रांनो तुमच्या बागेमध्ये निमॅटोडचा प्रॉब्लेम असेल
मित्रांनो आपल्या डाळिंब बागेमध्ये जर अशा असंख्य अडचणी असतील तर
तर शेतकरी मित्रांनो घाबरायची गरज नाही. तर आहे Rama ॲग्रोटेकचं आरोही एंटरप्राइजेस मोहोळ. तर मी Rama Agrotech प्रतिनिधी राहुल बानोसे, आरोही एंटरप्राइजेस मोहोळ,
तर मी Rama Agrotech प्रतिनिधी सीताराम जाधव मोहोळ. तर आज आपण अशा एका बागेमध्ये आलेलो आहोत की ज्या बागेमध्ये आपल्या या Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरून आज ही बाग तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी सेटिंग झालेली दिसत आहे. प्रत्येक अडचणीवरती प्रत्येक वा प्रत्येक अडचणीवरती वेळोवेळी आपण योग्य मार्गदर्शन या बागेसाठी केलेलं आहे. तर आपण आपला आता जाणून घेऊया आपल्या शेतकऱ्यांची ओळख, त्यानंतर त्यांनी आपल्या Rama Agrotechचं कोणकोणतं शेड्यूल वापरलं आहे आणि कशा प्रकारे त्यांनी शेड्यूल वापरून त्यांना रिझल्ट आलेले आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या या शेतकरी बंधूची ओळख करून घेऊया. तर नमस्कार, आपण आपल्या शेतकरी बंधूची ओळख करून घेऊया. तर नमस्कार, तुम्ही आपल्या शेतकरी बंधूंना तुमचं नाव, गावाचं नाव सांगा.
नमस्कार. हं. दादराव विश्वनाथ भोसले, चारोळे, तालुका मोहोळ,
जिल्हा जिल्हा
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
सोलापूर
हं.
तर तुम्ही Rama Agrotechचं शेड्यूल तुमच्या बागेला वापरलेलं आहे.
हं.
तर तुम्ही कुठले कुठले औषधं किंवा कुठले कुठले Rama Agrotechचे प्रोडक्ट तुम्ही वापरले आणि तुम्हाला कसा रिझल्ट आलेला हे आपल्या एका एकदा महाराष्ट्रातल्या आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
रिझल्ट Rama Agrotech चांगला रिझल्ट आहे आपल्याला. पहिले आम्ही फवारतो साधा आपलं औषध मारत होतो, त्यामुळं आम्हाला काय ह्या तिसरा भार आहे.
म्हणजे ह्याच्या ही भार किती होता तो? तिसरा भार आहे. ह्याच्या अगोदर भार तुम्ही स्वतः करत होता का कोण दुसरं होतं त्याला?
हं. स्वतःच करत होतो. नाही, स्वतःच करत होतो आम्ही, स्वतःच करत.
स्वतः करत होता. ह्याच्या अगोदरचा भार तुमचा असा कधी झाला नव्हता.
येत नव्हता एवढा म्हणजे. हां, नाही एवढं सक्सेस होत
तुम्हाला Rama Agrotechचा संपर्क कसा भेटला? म्हणजे
ते अशी म्हणजे मित्राकडून अशी ओळख झाल्यामुळं आणि संपर्क झाला की हां, त्यामुळे ते औषध.
हां, म्हणजे आपले तिथं हॉटेलचं तुमचं काम असताना तिथं आपली चर्चा झाली होती, मग त्यानंतर तुम्ही बाग धावल्यानंतर आपण सुरुवात केली.
हं, हं, हं. हे औषध सुरुवात केली.
बरं, ही सुरुवात तुम्ही आपण कशी केलेली? म्हणजे डायरेक्ट लगेच इतरल धरून केली का कशी केली?
डायरेक्ट इथरेल धरूनच केली.
पण ह्याच्या अगोदर आपण काय ट्रीटमेंट घेतली? इतरल मारायच्या अगोदर काय काय केलेलं आहे?
त्याच्या अगोदर एक औषध सोडली बोर्डाने.
हां, रेस्ट पिरियडपासून म्हणजे वर्षाचे स्प्रे घेतला काळी स्टोरेजचं म्हणा,
रेस्ट पिरियड औषध. हं, स्प्रे घेतला वरनं. हां, स्प्रे घेऊन आपलं परत चालू केले.
चालू केलं Rama Agrotech schedule वापरलं.
हं, राम राम.
बरं, तुम्ही ह्याच्या अगोदर तुमचं दोन भार तुम्ही स्वतः तुमच्या तुमच्या शेड्यूल प्रमाणे तुम्ही वा करत होता, तर त्यावेळेस तुम्हाला जी अडचणी येत होत्या तशा अडचणी ह्या वेळेस तुम्हाला आल्या त्या का?
हं. त्यावेळेस नाही आलं.
त्या टायमाला काय अडचण येते?
काय अडचणी येत होत्या तुम्हाला?
अडचण म्हणजे यावर हे काय येत होतं, भुरी आलेली यायचं, माल सेटिंग होत होतं ना, फुलकळी गळायची.
बरं, फुलकळी कळी कमी निघत होती, कळी निघत होती, कॅनोपी एवढी येत होती का?
हं, कधी कमी निघत नव्हती. हां, कॅनो कॅनोपी एवढं येत नव्हती.
बर, मग त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुमचं शेड्यूल वापरत होता, दोन वर्ष तुम्ही बाहेर तुम्ही सक्सेस केला किंवा काय झालं, तर त्यावेळेस तुमचे कोण शेतकरी मित्र असतील किंवा तुमचे कोण ब भावकीतले किंवा कोण मित्र असतील, शेजारचे असतील, त्यावेळेस ती बागात आल्यावर त्यावेळेस त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या आणि आज त्यांनी बागात आल्यावर त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत?
हम्म. आता प्रतिक्रिया सगळ्याची चांगली आहे. आता ब- बरेच जण आपल्याकडे येऊन गेली बघायला.
बघायला येऊन गेले ते.
हम्म.
म्हणजे तुमचं तुम्ही जे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलंय ह्यात आणि तुम्ही जे अगोदर तुमच्या ह्यानं करत होता ह्यात तुम्हाला आणि त्यांना पण बदल जाणवतंय का नाही जाणवत?
हम्म. फरक फरक आहे, जाणवतो फरक आहे.
शंभर टक्के जाणवतंय.
हे शंभर टक्के जाणवतो.
आपली बागाची पानगळ किती तारखेची आपली बागाची?
अं, तारीख निश्चित काय सांगता येणार नाही मला.
बरं, तर किती एक साधारण किती दिवस झालं?
एक दीड दीड एक दोन महिने झाला असेल.
दोन महिने, हां, म्हणजे
हां
दोन महिने
सव्वा दोन महिने बागाला झालेले आहेत.
हां, सव्वा दोन महिने बागेला जा.
सव्वा दोन महिन्यात जे वातावरण होतं त्या वातावरणात तुम्हाला वा वाटत होतं का बागा असं तुम्हाला?
हम्म. हम्म. बाग हे अशी मी परवा गे- म्हणजे माग गेल्या वर्षी धरली होती मला, पण अशी आली नव्हती हरव्यातच
आली नव्हती.
आले नव्हते. बर, म्हणजे शेतकरी आणि आणखी एक आपल्या शेतकऱ्यांना सांगा की तुमच्या तुम्ही ज्या वेळेला इतर मारलं होतं म्हणजे पाठीमागच्या दोन अडीच महिन्यापूर्वी, त्यावेळेस तुमच्या बरोबर आणखी आसपासच्या कोणत्या शेतकरी बंधूंनी किंवा तुमच्या पाहुण्या रावळ्यांनी कोणी मित्रांनी कोणी इतर मारलंय का त्यांच्या बागेवर?
हां. हम्म, हम्म. येत्रेला अजून नाही, माझ्याबरोबर कोणी नाही मारून.
कोणी मारलं नाही. आणि समजा कोणी मारलं असेल तर त्यांच्या बागेत तुम्ही जाऊन आला का काय?
नाही बघितलं नाही कोण नाही.
नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचा उद्देश काय की आपण ऑक्टोबर बहार
हम्म.
सप्टेंबर बाहेर झालेला.
सप्टेंबर बहार जो असतो तो प्रत्येक वर्षी तुम्ही धरत होता, पण तो ती बहार सक्सेस होत नव्हता.
हम्म. हम्म. सक्सेस नाही, सक्सेस झालं नाही सक्सेस.
ह्या वर्षी सक्सेस झालाय.
हम्म.
बरं, कशामुळे सक्सेस झालाय
सक्सेस होय का? हे तुमचे औषध रामाट हे जे वापरल्यामुळे सक्सेस झालं.
खरं? म्हणजे तुम्ही महा असं म्हणजे आम्ही तुम्हाला बोलायला सांगतो का ही खरंच झालंय असं आहे?
हम्म. हम्म. नाही नाही नाही, खरं शंभर टक्के आपण वापरलीच ही औषध आहे.
म्हणजे शेतकरी बंधूंनो सांगायचं तात्पर्य हेच आहे की आम्ही
हम्म. हे वापरली गॅरंटीड म्हणजे हा औषध आपला अनुभव आहे.
किती झाडाचा प्लॉट आहे तुमचा हे?
गॅरंटी आहे
हे हजार झाडाची.
हजार झाडाचा प्लॉट आहे.
एक हजार झाडात
एक हजार झाडाचा हा प्लॉट आहे.
हम्म.
तर शेतकऱ्याला एक सांगायचं आहे म्हणजे की डाळिंब्याचे जे आपण म्हणतो की फुलकळी निघत नाही किंवा झाडाला स्टोरेज येत नाही किंवा चौकी तयार होत नाही, बाग मौतीवर जाते. तर ह्याला जे असं म्हणजे काय जे प्रॉपरली जे नियोजन असतं ते रामा ॲग्रोटेकनं आपण ह्या बागेला केलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्याला रेस्ट पिरियडपासनं म्हणजे बेड चालण्यापासनं ते तुमचं शेणखत घालण्यापासनं, तुम्हाला शेणखत कसं म्हणजे आम्ही सांगितलं आहे का तुमच्या तुम्ही मनानं घातलंय?
पूर्ण सांगितलं ना, नाही तुम्ही सांगूनच केलं आहे सगळं.
प्रत्येक गोष्ट सांगितलं सांगितलं हां, म्हणजे हे जे प्रॉपर नियोजन करून जे आपण रेस्ट पिरियडपासून करतोय त्या टायमाला हे आपल्याला बघायला भेटतंय.
हां, प्रत्येक तुमची चार हजार चक्कर झाली ते.
कारण आपण डायरेक्ट इथरेल मारून पानगळ करून जर हे करत असाल, कारण तुमच्या बागेला जर निमेटोडच असेल, मुळीच जास्त चालत नसेल तर तुमचं कायच उपयोग नाही ना वर्ण.
हम्म.
तुम्ही मग किती चार केंड्या सोडा, पाच केंड्या सोडा, किती होऊ शकत नाही.
पहिले असं हे तिजगी नव्हती एवढी.
त्याची पण नव्हती, म्हणजे कॅनोपी ही
तेच घेणं.
कॅनोपी नव्हती.
राहत नव्हती,
हां हां.
आता बागेला मुळी कशी चालते?
चांगली एक नंबर आहे चालते आता.
मुळे चालते.
हम्म.
म्हणजे शेतकरी मित्रांनो तुमच्या बागेमध्ये जर कुठलाही प्रॉब्लेम येत असेल, मग ती निमॅटोडचा असेल, बाग व्यवस्थित फुटत नसेल, जरी बाग फुटली तरी कॅनोपी होत नसेल, कॅनोपी नाही झाली तर तुमची फुलकळी निघणार नाही, फुलकळी निघाली तर ती ड्रॉपिंग होणार आणि ड्रॉपिंग <clears throat> झाली तर ती सेटिंग होणार नाही.
हम्म. हम्म.
अशा असंख्य समस्येवर एकच रामबाण उपाय आहे, ते म्हणजे Rama Agrotech, Rama Agrotech आणि Rama Agrotech.
राम. हम्म.
आता आम्ही मस्त आम्ही आलोय, पण तुम्हाला प्रॉ तर प्रॉपर नियोजन नसेल तर मग आम्ही Rama Agrotech तुम्हाला चार खेंडं दिले म्हणून आणि तुम्ही चार खेंडं सोडले आणि तुम्ही असं शांत बसला असं त्यावर हे होऊ शकत नाही.
नियोजन नियोजन चालू आहे सारखं म्हणजे.
म्हणजे सांगण्याचं एकच ताप तात्पर्य आहे की तुम्ही फोन करून दोन केंड द्या, तीन केंड द्या म्हणून तुम्ही जर डाळिंबीला सोडत असाल आणि तुम्ही म्हणत असाल तर माझं फ्लावरिंग निघत नाही, सेटिंग होऊ नाही, तर त्याला तसं चालत नाही. ज्या टायमाला तुम्ही प्रॉपरली नियोजन करसाल, समजा म म्हणजे तुमच्या झाडाच्या मुळीपासून ते पानाच्या झाडाच्या पानापर्यंत कॅनोपीपर्यंत जर तुम्ही प्रॉपरली नियोजन केलं तरच तुम्हाला सगळ्यात फास्ट रिझल्ट आणि प्रॉपरली झाड तुमचं सेटिंगमध्ये दिसणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक म्हणजे कुठली बी गोष्ट जर आपण त्याच्यावर प्रॉपर नियोजन केलं तरच ती गोष्ट सक्सेस होत असते. आणि डाळिंबाच्या बाबतीत सुद्धा तसंच झालेलं आहे. असंख्य डाळिंबाला आता प्रॉब्लेम येत आहेत आणि ह्याच्या पुढे पण येत राहणार आहेत. मग ती वातावरण असेल, आपल्या जमिनीतील काय बुरशी असतील किंवा कुठ अन्य कुठलाही प्रॉब्लेम असेल, रासायनिक खता जळत होतं
आणि फाटे जळायचे, फाटं जळत होतं हे झाले ह्याच्यात जळत होतं.
गेल्या म्हणजे ह्याच्या अगोदर तुमचे झाडं जात ती पूर्ण
हां, ह्याच्या अगोदर लई छाटली
म्हणजे
थांबलेलं आहे.
फाटे काढून बरं टाकले आपण.
बरंच टाकलं तर.
हम्म.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्याच्या मनापासून आलेल्या प्रतिक्रिया आहेत की ह्यांच्या बागेमध्ये जी जी काय प्रॉब्लेम येत होतं ती Rama Agrotechचं शेड्यूल वापरण्यामुळं आज ती प्रॉब्लेम कमी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचा एकच उद्देश आहे की आपण आणि ही Rama Agrotechची जी औषध आहे ती ही जैविक आहे ती रासायनिक आहे?
जैविक जैविक आहे.
जैविकवर आहे, काहीच वापरलं नाही.
रसायन आपण काहीच वापरलं
आणि तुम्हाला किती दिवसाला फॉलोअप असतो त्याचा?
त्याचं काय चार दिवसाला चालू आहे, तीन दिवसाला चार दिवसाला.
चार दिवस
हम्म.
तुम्हाला
म्हणजे तुम्हाला Rama Agrotechचं प्रतिनिधी बानोसाहेब किती दिवसाला तुमच्या प्लॉटवर येतात आणि तुम्हाला कसं तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला येऊन मार्गदर्शन करतात?
हम्म. तिसरे तिसरे चौथे
म्हणजे शेतकरी
मग तुम्हाला नुसतं मार्गदर्शन नुसतं औषध सोडा सांगितलं का कसं सांगितलं काय सगळं म्हणजे पूर्ण म्हणजे तुम्हाला हे बेड बनवण्यापासून जे शेणखत टाकण्यापासून ड्रिप ड्रिपपासून पाण्यापर्यंत नियोजन सगळं तुम्हाला प्रॉपर.
पूर्ण सगळं नियोजनच आहे पूर्ण. हा, बेड बनवण्यापासून खतं टाकण्यापासून पूर्ण सगळं नियोजन त्यांच्याकडे आहे. आम्ही पहिले एक ट्रिप टाकली, परत डबल टाकली, म्हणजे सांगितले डबल टाकली.
डबल टाक. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचा एकच उद्देश आहे की Rama Agrotech बांधावरती येऊन तुम्हाला फक्त आमचे ही प्रोडक्ट आणि ही सोडा असं सांगत नाही, तर तुमच्या बागेचं प्रॉप
हा, यात समा समाधान आहे आपण
आणि समाधान आहे. पण तुम्हाला सुरुवातीला तुम्हाला काय सांगितलं, टार्गेट काय दिलं ह्या बागेत तुम्हाला?
पंधरा टन माल निघेल म्हणजे.
पंधरा टन माल निघेल म्हणून तुम्हाला
असं
हां, टार्गेट टार्गेट
असं असं टार्गेट आजपर्यंत तुम्हाला कोणी दिलं?
शाश्वती दिलेली आहे.
नाही ना, कोणी दिलं नाही
बरं, तुमचा ह्याच्या आधी दोन भारात किती निघलाय माल?
तसं काढलाच नाही, मग निघालाच नव्हतं.
निघालाच नाही.
हां, दोन चार दोन चार टन निघाला.
म्हणजे हा
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, डाळिंब बाग भरपूर आहे.
हां, आम्ही काढायच्या विचारावर होतो.
हा काढायचं म्हणजे
म्हणजे डाळिंबाग काढून टाकायचा विचार होता.
काढून
मग आज काय, पण आज काय वाटतंय?
डाळिंब
हाय
आता काय अडचण व्यवस्थित आहे,
हे किती जरी बाग झाली तर त्याला प्रॉपरली आपण
पहिले समाधान नव्हतं आपले.
समाधान नव्हतं.
कसं काम करतो आणि कशी ट्रीटमेंट देतो ह्याच्यावर डाळिंब बाग सक्सेस अवलंबून असतो. प्रत्येक भार काढायचं म्हणलं तर त्याला रेस्टपासून सुरुवात करायला लागते. ज्या टायमाला तुम्ही रेस्टपासून पूर्ण रेस्ट पिरियड पूर्ण करताल त्या टायमाला तुम्हाला डाळिंब व्यवस्थित प्रॉपरली कळी निघून सेटिंग होते. बरं, आता ही आपण जी फिरतो ही टोटल हजार हजार झाडाचा प्लॉट आहे. प्रत्येक झाडावर कसं आहे, सगळी झाडं कशी आहेत?
सगळे झाडावर सेम सेटिंग आता सगळं सेम,
सेम आहे, सेम आहे, सेम आहे. हां, सेम आहे, काय बदल नाही.
काहीच बदल नाही.
सेटिंग सगळे सारखेच आहे.
सगळीकडे सारखी सेटिंग आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं एकच तात्पर्य आहे की आपण जर
काय काय टायमाला असं कमी जास्त होत होतं गेल्या वर्षी, एका झाडाला यायचं, एका झाडाला
बर बर येत नव्हतं, पण रामारोटी ह्या वर्षी शेड्यूल वापरल्यामुळं जरा म्हणजे सगळ्या झाडावर दिसतंय तुम्हाला सेटिंग झालेलं
या वर्षी हां सरास आहे म्हणजे सर झाडावर. शेतकरी मित्रांनो, असा जर बदल करायचा असला तर हे औषध वापरायला काय अडचण नाही.
रामारोटेकचे. खरं हे ह्या शेतकरी मित्रांना जर ह्या महाराष्ट्रातले डाळिंब उत्पादक जेवढे शेतकरी आहेत ह्या शेतकऱ्यांना असेल, तुमच्या पाहुण्या रावळ्याला असेल किंवा तुमच्या कोण शेजारी पाजारी असतील, कोण
हां, रामाग्रो. हम्म. हां,
किंवा गावकरी
गावकरी असतील,
काय त्याचं बघून आता
म्हणजे कुठे का असेना, आता
कुठे बी असेल,
आता दोघं तिघं जण आपण येणार तुमच्याकडे
तुम्हाला जसं कसं तुम
बर हा
पोखरापूर यायची मला म्हणजे घेऊ होतं त्यांच्याकडे औषध.
तुम्ही आता तुमच्यासारखे आता तुम्हाला कसं तुम्हाला आता तीन वर्ष झालं तुमच्याकडे बाग आहे, पण तुम्हाला ती बाग करायची कशी ती माहित नाही.
हम्म. माहीत नव्हतं. हां,
हां, तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना मग तुम्ही कसं सांगताल, काय सांगताल?
काय सांगचाल त्यांना, काय सल्ला द्यायचा असेल तर काय द्यायचा?
आता तुम्हाला जे अनुभव आलाय तुम्हाला आता पहिलं डाळिंब आता
चला ही वापरायला काय अडचण आहे, रामाग्रोचं काय वापरणं नाही.
नुसतं वापरायचं काय कसं काय,
नियोजन म्हणजे पहिल्यापासून जर नियोजन ठेवलं तर सक्सेस शंभर टक्के होतं आहे.
हम्म. म्हणजे तुम्हाला फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी आपण.
म्हणजे जे तुम्हाला कॉन्फिडन्स सुरुवातीला आपण रेस्टमध्ये दिलता, जे टार्गेट दिलतं ते तुम्हाला डोळ्यासमोर दिसायला लागलं का नाही?
हां हां, हो. तर आता एवढं फळ असताना सुद्धा ही पहिलं असं म्हणजे चट्टाच येत होता ह्याच्यावर.
हां, आता तुमच्या बागा कुठला डाळिंब कुठं आहे का काय?
चट्टा बघायला सुद्धा चट्टा
कुठं नाही चट्टा म्हणजे शेतकरी
चट्टा व्हायचा ना, असं वाकड व्हायचं जाग्याला असं म्हणजे हे होत होतं, सेटिंगच होत नव्हतं.
हम्म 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 म्हणजे सेटिंगच होत नव्हतं. सेटिंग झालं तर ती गळत बी होत, गळत होतं
सेटिंग झालं तरी गळत होतं, म्हणजे असं तेच की झाडावर मालच नव्हता नव्हतं.
नव्हता. हा म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं एकच तात्पर्य आहे की जर तुम्ही रामारोटीचं शेड्यूल प्रॉपरली वापरलं तर तुमच्या सुद्धा बागेमध्ये अशा प्रकारचं अतिशय चांगल्या प्रकारचं सेटिंग होऊ शकतं. तुमच्या बागेमध्ये कॅनोपी मेंटेन राहू शकते, कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. हे या बागेत बघितल्यावर आपल्याला शंभर टक्के कळू शकतं. जर जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला पण तुमच्या बागेमध्ये असाच आमूलाग्र बदल घडवायचा असेल, आपली बाग शंभर टक्के सक्सेस करायची असेल तर तुम्ही रामारोटीचं शेड्यूल वापरा. रामारोटीचे रामारोटीचे प्रतिनिधी तुमच्या बांधावरती येऊन तुम्हाला शंभर टक्के मार्गदर्शन करणार म्हणजे करणारच.
तर शेतकरी मित्रांनो, हा हा जो पहिला पार्ट आहे आपण हा डाळिंबाचा पहिला म्हणजे बहाराचा पहिला आपण एक व्हिडिओ शूट केलेला आहे. ह्याच्यानंतर आपले प्रत्येक स्टेपनुसार, साईजनुसार, साईजवर किंवा कलर, चकाकी, शायनिंग, हार्वेस्टिंगवर आपले असे व्हिडिओ होत राहणार आहे. तर तुम्हाला इथून पुढचे जर जर व्हिडिओ किंवा ह्या बागेची कंडिशन जर पाहायची असेल तर रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि इतर शेतकऱ्यांना बी तुम तो व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आणि जर तुम्हाला खरंच डाळिंबीमध्ये जर तुम्हाला प्रॉपरली नियोजन करून जर डाळिंब सक्सेस करायचं असेल तर एकदा रामा ॲग्रोटेकशी संपर्क साधून किंवा रामा ॲग्रोटेकच्या पेजला फॉलो करून किंवा रामा ॲग्रोटेकचं मोहोळ तालुक्यातलं आर ओ एंटरप्राइजेस या ऑफिसला भेट देऊन एकदा समक्ष भेट घ्या आणि तुमच्या जे अडचणी आहेत त्या ते दूर करण्याचा आम्ही सदैव प्रयत्न करेल आणि तुमच्या बांधापर्यंत येऊन तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर आम्ही त्याचं सोल्युशन आणि मार्ग देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन.
अडचणी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये आप नंबर कम नंबर आहे, तर त्याच्यावरती एकदा अवश्य संपर्क करा. आपली जी चांग तुमच्या रानातली जी बाग आहे ती Rama Agrotech सोबत पिकवा, चांगली फु फुलवा आणि आपलं उत्पन्न वाढवा, एवढं सांगतो. धन्यवाद.